राज्यातील महायुती सरकारमधील तीन पक्षांच्या तीन तऱ्हा सातत्यानं समोर येत आहेत. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी उपमुख्यमंत्री अजित पवार हे जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असले तरी 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाची हवा खाल्लेले सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र या सरकारमध्ये आपले स्वतंत्र अस्तित्व ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसतायत. भाजपकडे आमदार संख्या मोठी असल्यानं ते दोन्ही मित्रपक्षांना ताब्यात ठेवू इच्छितात, तर त्यांचा हा डाव यशस्वी होणार नाही याची काळजी शिंदे सेनेकडून घेतली जात आहे. यातूनच एकनाथ शिंदे व फडणवीस यांच्यातील दुरावा मात्र वाढत चाललाय. आता फडणवीस यांच्या वॉर रूमच्या बरोबरीनं शिंदे यांनीही आपली स्वतंत्र कोऑर्डिनेशन रूम केली, तर अजित पवारांनीही स्वतंत्र वैद्यकीय कक्ष स्थापन केलाय. एकाच सरकारमध्ये हे तीन नेते वेगवेगळ्या चुली का मांडतायत, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा पुरता सफाया होऊन महायुतीचं सरकार सत्तेवर आलं खरं, पण आता या सरकारला विरोधकांपेक्षा मित्रपक्षांच्या कुरघोड्यांचाच त्रास जास्त सहन करावा लागतोय. आधी मुख्यमंत्री पदावरून नाराजी नाट्य झालं, मात्र काहीही झालं तरी यंदा भाजपचाच मुख्यमंत्री करायचा हे हायकमांडनं ठरवून ठेवलं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना पुन्हा संधी न देता अमित शहा, मोदी यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान केलं. अर्थात भाजप व शिंदे सेनेच्या संख्याबळाचाच निम्म्याचा फरक असल्यानं या पदावर नैसर्गिक हक्कही भाजपचाच होता. पण गृह विभागासारखी अजून काही चांगली खाती पदरात पाडून घेण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा हट्ट कायम ठेवण्याचा डाव खेळला होता. पण भाजपचे नेतेही खूपच मुरलेले आहेत. मित्रपक्षांची अशी नाटकं त्यांना नवीन नाहीत. म्हणूनच भाजपनं शिंदेंना ना मुख्यमंत्री पद दिलं ना गृह मंत्रालय. नगर विकास खात्यावरच त्यांची बोळवण करण्यात आली. तेव्हापासून शिंदे व फडणवीस यांच्यात सुरू असलेल्या सुप्त राजकीय संघर्षाचा दिवसेंदिवस विस्तारच होतोय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता हा मुद्दा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे शिंदे फडणवीस यांच्या दोन स्वतंत्र वॉर रूम. 2014 मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील महत्त्वाच्या प्रकल्पावर लक्ष ठेवण्यासाठी, त्याचं ट्रॅकिंग करण्यासाठी मुख्यमंत्री वॉर रूमची स्थापना केली होती. त्याचा वापरही खूप प्रभावीपणे केला. नंतर 2022 मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनीही हीच वॉर रूम चालवली. तेव्हा शिंदे व फडणवीस दोघे याच वॉर रूम मधून प्रकल्पांचा आढावा घ्यायचे. आता फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी आपली वॉर रूम अधिक सक्रिय केली. पण गेली 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभव घेतलेल्या शिंदे यांना या वॉर रूमचा काय फायदा होतो हे चांगलंच लक्षात आलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांवर अवलंबून न राहता शिंदे यांनी आपल्याकडील व आपल्या पक्षाच्या मंत्र्याकडे असलेल्या खात्यातील महत्त्वाच्या प्रकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी एक स्वतंत्र वॉर रूमची स्थापना केली आहे. त्याला कोऑर्डिनेशन रूम असंही नाव देण्यात आलं आहे. या दोन्ही वॉर रूम मंत्रालयातूनच काम पाहतात. जर विकास कामांचाच पाठपुरवठा करण्यासाठी या वॉर रूमचा वापर होणार असेल तर मग दोन दोन वॉर रूमची गरज काय असा प्रश्न सामान्यतः कुणालाही पडेल. पण यामागे विकास प्रकल्पांच्या तळमळीपेक्षा आपल्या कामात किंवा खात्यात इतर कुणी लुडबुड करू नये ही काळजी घेण्याची वृत्ती जास्त असल्याचं दिसून येतं. म्हणजे उद्या शिंदे यांच्याकडील नगर विकास खात्यामार्फत एखाद्या ठिकाणी कोट्यवधीचा प्रकल्प सुरू असेल तर त्याचं नियंत्रण शिंदेच्या कोऑर्डिनेशन रूम मधूनच केलं जाईल. सीएमओची वॉर रूम त्याकडे लक्ष देणार नाही. यातून फडणवीस यांच्या नियंत्रणाचा शिंदेच्या खात्यातील कामावर ताण राहणार नाही याची काळजी शिंदे यांनी घेतलेली आहे. शिंदे गटातील मंत्र्यांकडे असलेल्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये नगर विकास, गृहनिर्माण, नगर विकास, म्हाडा, MSRDC, SRA, गृहनिर्माण, उद्योग आणि पर्यटन यांचा समावेश आहे. त्यांच्या अंतर्गत चालणाऱ्या महत्त्वाच्या योजनांवर या नियंत्रण कक्षातून लक्ष ठेवलं जाईल. एकूणच अर्थ व गृह खातं मिळालं नसतानाही उपमुख्यमंत्री पद स्वीकारताना शिंदे यांनी आमच्या पक्षाला मिळालेल्या खात्यात इतर कोणी ढवळाढवळ करायची नाही अशी अटच भाजप व अजित पवारांना घातल्याचं समजतं. आपली स्वायत्तता जपण्यासाठीच शिंदे ही कोऑर्डिनेशन रूम तयार करून तिथे आपल्या विश्वासू लोकांची भरती केल्याचं दिसून येतं. शिंदे सेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत हे शिंदेच्या कोऑर्डिनेशन रूमच्या वृत्ताला पुष्टी देत असले तरी त्यातून वेगळी चूल मांडल्याचं मान्य करत नाहीत. ते म्हणतात, मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमशी स्पर्धा करण्यासाठी ही कोऑर्डिनेशन रूम तयार केलेली नाही. राज्यातील कल्याणकारी योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचाव्यात यासाठी हे सुरू करण्यात आलंय असं सांगून त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पण त्यामुळे शिंदेची ही खेळी लपून राहिलेली नाही. विशेष म्हणजे अजित पवार यांनीही यापूर्वी म्हणजे शिंदे सरकारच्या कार्यकाळात आपल्या मंत्र्याच्या खात्यातील मोठमोठ्या प्रकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी असा एक नियंत्रण कक्ष तयार केला होता. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अजित पवारांना विश्वासात घेऊन त्यांचा हा नियंत्रण कक्ष सीएमओच्या वॉर रूम मध्ये विलीन करून घेतला. सध्या फडणवीस व अजित पवार यांचं चांगलं गुळपीठ जमलेलं आहे. त्यामुळे फडणवीस अजित पवार गटाची कुठलीही अडवणूक करत नाहीत. पण शिंदे सेनेच्या मंत्र्यांची मात्र पावलोपावली अडवणूक केली जात असल्याचं दिसतंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या खात्यातील ST bus खरेदीचा करार रद्द करणं असो की ST महामंडळ अध्यक्षपदावर सरनाईक यांची निवड न करता सनदी अधिकाऱ्याची वर्णी लावणं असो, भरतसेठ गोगावले व दादा भुसे यांना अनुक्रमे रायगड व नाशिकचं पालकमंत्रीपद नाकारणं असो की कॅबिनेट मंत्रीपदी निवड होताच संजय शिरसाट यांचं सिडकोचं अध्यक्षपद परस्पर काढून घेणं असो, अशा विविध कारणांमुळे शिंदे सेनेची फडणवीसांकडून कोंडी केली जात असल्याची उदाहरणं दिसून येत आहेत. भाजपकडे आता स्पष्ट बहुमत आहे. त्यांच्या मदतीला अजित पवारांचे 41 आमदारही आहेत. त्यामुळे आता त्यांना शिंदे सेनेची गरज वाटत नाही. परिणामी भविष्यात युती सरकारमध्ये शिंदे सेनेची गोची करण्याचे प्रयत्न वाढत जातील हे लक्षात आल्यामुळेच शिंदे यांनी स्वतंत्र कोऑर्डिनेशन रूम तयार करून आमच्या कामात इतरांची ढवळाढवळ चालणार नाही असा इशाराच अप्रत्यक्षपणे फडणवीस यांना दिल्याचं मानलं जातं. केवळ कोऑर्डिनेशन रूमच नव्हे तर मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला स्वतंत्र वैद्यकीय कक्षही स्थापन केलाय. मंगेश चिवटे यांच्याकडेच त्यांचं प्रमुख पद देण्यात आलं आहे. यापूर्वी फडणवीस व शिंदे दोघेही वेगवेगळ्या काळात मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची कामगिरी दमदार झाली. अनेक गरजूंना त्याचा लाभ मिळाला. यातूनच या दोन्ही नेत्यांची लोकप्रियताही वाढली. आता लोकप्रियतेचा हा प्लॅटफॉर्म लक्षात आल्यावर दोघेही तो सोडायला तयार नाहीयेत. मुख्यमंत्री सहायता कक्षाचे सर्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून पुन्हा फडणवीस यांच्याकडे आलेत. म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी आपला स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्ष स्थापन केलाय. या दोघांचं पाहून आता दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनंही स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करून आपलीही वेगळी चूल मांडली आहे. एकूणच महायुती सरकारमध्ये एकमेकांना अडचणीत आणण्याची स्पर्धा लागलेली दिसते. राष्ट्रवादीचे वादग्रस्त मंत्री धनंजय मुंडे यांची अजित पवार व देवेंद्र फडणवीस दोघेही पाठराखण करतायत, तर दुसरीकडे शिंदे सेनेचे नेते मात्र अप्रत्यक्षपणे का होईना त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर एकमेकांची कोंडी करण्याची संधी न सोडणाऱ्या महायुतीच्या नेत्यांमध्ये पुढील 5 वर्ष कितपत समन्वय टिकतो हे पाहणं महत्वाचं आहे. महायुतीतील तिन्ही पक्ष पुढील 5 वर्ष एकत्र नांदतील का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.